भारत पाकिस्तान युद्धविराम जो आहे तो आता पाहायला मिळतोय अमेरिकेने या संदर्भामध्ये केली हे बा कुठलंही युद्ध हे कधीतरी थांबत असत परंतु ते योग्य वेळ जर थांबला तर दोन्ही देशकडच्या लोकांचा फायदा असतो ठीक आहे अमेरिकेनं सुरुवातीला सांगितलं की आमचं काम नाही परंतु नंतर त्याने जेव्हा पाहिलं की व्याप्ती वाढत चाललेली आहे युद्धाचे खरं म्हणजे अघोषित युद्धच होत आणि मग अमेरिकेनं जे आहे दोघांनाही अं समजवण्याचा प्रयत्न केला त्यातून युद्ध विराम सुद्धा झाला म्हणून दोघांनी सांगितलं अगोदर अमेरिकेचे अध्यक्ष म्हणाले मग पाकिस्तानकडून कडून आले मग आपल्याकडून आलं आणि नंतर परत पाहिलं तर एक दोन तासानंतर परत द्रो नामुक तमूक आहे ते सुरूच झाले सर म्हटलं थांबते की नाही परंतु आता एक आहे की सकाळपासून आता काही अशा काही गोष्टी घडलेल्या नाहीये सगळी शांतता असं लक्षात येत आहे म्हणजे जम्मू आणि काश्मीरमध्ये सुद्धा एक एका चॅनलवर असे आहे की शाळा वगैरे उघडत आहेत तर आनंद आहे की जर थांबत असेल तर ठीक आहे आनंद आहे कारण हाच पैसा जो आहे आहे कोणी आपला अभिमान आपला आहे विसरून कोणी काय करत नाही आमच्या लोकांमुळे तुम्ही ज्या कीर्तीने जे आहे ह्या दहशतवादी हल्ला झाला त्याचा बदला जो आहे माझ्या मते भारतानं पुरेपूर आपल्या सैन्याने घेतलेला आहे आता एवढच आहे की आता थांबत असेल योग्य वेळेला हो आणि आज सकाळपासून तर काही अडचण निर्माण झालेली दिसत नाही पाकिस्तान आनंद आहे तुम्ही त्याप्रमाणे विश्वास लायकीचा नाही काहीतरी कारण सांगतो जे लोक आहे पाकिस्तान व्याप्त काश्मीर मधले लोक आहे आमचा संबंध नाही कधी सांगता हो कधी सांगतात हो, नाही परंतु त्यांना आपण जो काही धडा द्यायचा आहे तो फार चांगल्या प्रकारे धडा आता म्हणालेला आहे मला असं वाटत नवकर त्याच्या म्हणजे नजीकच्या काळात ते काही कुरापती काढतील असं मला तरी काय वाटत नाही पण कुरापती काढणारे बरेच आतंकवादी हे ठार झालेले दिसत आहेत त्यांचे जे म्होरके ज्याला आपण म्हणतो ते बरेचसे जे आहेत त्याच्यामध्ये संपलेले दिसत आहेत तर आता बघूया आणि थांबलं असेल तर मग बाकीच्या ज्या सगळ्या जे आपलं विशेष असं आहे की पाकिस्तानच्या अगोदर बुडालेला देश आहे त्याचं काय नुकसान होणार पण आपला देश आ आ, गणीदि गणीदि अपनीदि अपनीदि ता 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 जो आहे अतिशय वेगानं पुढे जातो आहे त्यावेळेला या अशा गोष्टी ज्या आहेत कधी कधी आपल्याला मग थांबावं लागतं त्याच्यावर जास्त लक्ष द्यावं लागतं खर्च करावा लागतो थांबत असेल तर उत्तम आहे आणि आपल्याला जो काही बदला घ्यायचा आहे तो बदला या सिंदूर ऑपरेशनने घेतलेला आहे शरद पवार यांनी एका इंग्रजी त्यांनी निर्णय घ्यावा ना निर्णय त्यांनी घ्यावा त्यांचा त्यांचे जर लोक तो गट जर म्हणत असेल तर त्यांनी निर्णय त्यांनी घ्यायचा पुढे ते असं देखील या मुलाखतीत म्हणाले जर सुप्रिया सुळे यांना केंद्रात जायचं असेल मंत्रिपद सत्ते तर तो त्यांनी निर्णय घ्यायचा स्वतःचा ठीक आहे मी ऐकलं ना असं ते म्हणाले तू हे पुढचं आता पुरतुजित ते मी ऐकलेलं नाही कुठे कुठे सुद्धा आलेलं आणि मला जे काही झालंय खरोखरच तेच मला प्रश्न विचारत चला तर मी सुद्धा खूप वर्तमानपत्र वाचत असतो एखाद्या वर्तमानपत्रातून माझी एखादी गोष्ट चुकीची आहे तुम्ही जे म्हणताय असं कुठे पवारसाहेबांचं स्टेटमेंट मला दिसलेलं नाही असं तर मला स्टेटमेंट बोलतो त्याच्यावर हे त्यांनी म्हटलेलं आहे की सुप्रिया आणि अजित पवार ठरवतील काय करायचं त्याच्या नंतर काय स्टेटमेंट आलं तर दाखवू मला झालं असं काय इथे तिला मंत्री व्हायचं असं तिने जाऊन काहीतरी आपलं लावून बोलू नका प्लीज डोंट डू इट नाय दॅट अदरवाइज आय विल नॉट आन्सर बोला संजय राऊतांनी या सर्व एक भाष्य केलं आहे अमेरिकेने संजय की अमेरिकेने हस्तक्षेप करणं कोणत्या अधिकारामध्ये बसतो असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला अधिकार जो आहे अमेरिकेने प्राप्तच केलेला आहे मोठी प्रबळ शक्ती आहे जगातली मोठी शक्ती आहे ती आपण मान्यच केलेलं आहे आपली महाशक्ती म्हणून आपण उदयास येतो आहोत परंतु जगातल्या ज्या काही महाशक्ती त्याच्यामध्ये ही प्रथम महाशक्ती आहे का अमेरिका त्याच्यामुळे पाकिस्तानला सुद्धा त्यांचं ऐकावं लागत आपण ऐकतो आणि बाकीच जे आहे लढाई जर अंतिम टोखाला पोहोचले तर काय काय होऊ शकत याचा विचार संजय राऊतना नसेल असं मला वाटत नाही त्यांना चवीची माहिती आहे की शेवटी काय होईल शेवट काय त्यासमोर कोणी जर थांबलं तर काय शेवट भारताच्या लढाईमध्ये इंदिरा गांधीने कोसुमैल दूर असलेल्या देशाने आमच्यामध्ये बोलू नये हस्तक्षेप करू नये असं इंदिरा गांधींनी म्हटलं आपला देखील मोठा बरोबर आहे त्यावेळेला इंदिरा गांधींनी जे आहे आता सुद्धा आपले जे आहेत काही मंत्री म्हणा किंवा काही सचिव म्हणा यांनी इतर देशांशी चर्चा केलेली होती की असं होतं त्यावेळेला सुद्धा एकाहत्तर साली ज्यावेळेला मजबूर रेहमान हे सत्तेवर येत असताना म्हणजे निवडणुकीमध्ये त्यांना त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यात आली पाकिस्तानच्या पं सैन्यातर्फे आणि मग तिथून जे आहे तिथल्या लोकांना ते मुक्ती फौज वगैरे निर्माण झाले बांगलादेशमध्ये आणि त्यांच्यावर त्या लढायच्या काही सुरू झाल्या त्यातून अनेक बांगलादेशातले लोक देश, लो, देश आपल्या अनेक म्हणजे किती कोट्यावधी लोक आणि मग इंदिरा गांधींनी सगळ्या जगाला सांगितलं मी काय करू हो गड़े गड़े, हे कोट्यावधी लोक जर आलेत माझ्याकडे इकडे तर त्यांच्या राहण्याच्या जेवणाचं आम्ही काय करू शकतो आमच्या देश काहीतरी करा अनेकांनी त्यांना सपोर्ट केला काही लोकांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं काय आणि विशेषतः म्हणजे जेव्हा लढाई सुरू झाली तेव्हा अमेरिकेचं जे काय आहे सातू आरमार ते सुद्धा तिकडे कलकत्त्या हो जाऊन त्यांनी आणलं पण त्याच्यात त्याचबरोबर रशियाबरोबर आपला समजवता होता रशियन पानबुड्या आणि ते, ते, ते।, ते, ते, ते ता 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 सुद्धा त्याच्या पाठोपाठ तिकडे आले तर मग त्यांनी त्या कठवून सांगितलं मी जेव्हा तुमच्याकडे सगळ्यांकडे आले आणि सांगितलं की हे थांबवा आमच्याकडे जे येणं आहे ते आणि आता ते तुम्ही करत नसाल आणि माझा देश अडचणीत येत असेल तर आता कोणी मध्ये येऊ नका पण त्यांनी सुद्धा योग्य वेळेला युद्ध विराम केला लक्षात घ्या बांगलादेश तूरला नव्याण्णव हजार सैनिक नियाजीच्या अंदर ते जगजित सिंग होते त्यांच्याकडे शरण आले नव्याण्णव हजार सैनिकांना कैद केलं त्यांनी शस्त्र खाली ठेवले त्यांनी युद्धविराम केला मग सगळं थांबलं नंतर ते पुढच्या शिमला करारामध्ये त्यांना सोडलं वगैरे पुढचा भाग आहे परंतु आताच सुद्धा त्यावेळेला सुद्धा युद्धविराम करावाच लागला एक विशिष्ट ध्येय साध्य झाल्यानंतर त्यांनी केला आता सुद्धा एक विशिष्ट ध्येय साध्य झाल्यानंतर अमेरिका सांगते ते आपण म्हणतो आपण युद्धविरामान्यता दिली यात ओबीसी पण देश हे आपल्याला युद्ध थांबवण्यासाठी सांगतील आणि मग आपण युद्ध थांबवायचं तर असं न करता आपणच आपण स्वतःचा निर्णय घेऊ शकत होतो ना असं देखील ओबीसी म्हणजे म्हणण्यात काय अर्थ नाही असे आहे की सगळ्या देश आपल्याला सुद्धा सगळ्या देशांकडून मदत घ्यावी लागते कोणाकडून तेल घ्यावं लागतं कोणाकडून शस्त्र घ्यावे लागतात कोणाकडून इतर सगळ्या गोष्टी घ्यावे लागतात आणि आता सुद्धा आपण अनेक शस्त्र वापरतो की रशिया इकडचे तिकडची शस्त्र आहेत की नाही मग अशा वेळेला जरी असे सगळे देश बाहेरचे देश कोणी सांगत असतील तर ऐकावं लागतं आज सुद्धा तेल आपल्याला अनेक देशांकडून घ्यावंच लागत आहे त्यामुळे जे आहे हे सगळं जे आहे जागतिक स्तरावर तर काय वेळेला युक्रेन रशिया सांगून सुद्धा ऐकत नाही तो भाग आहे म्हणून आपल्या बाबतीमध्ये आपल्याला ऐकावं लागतं एवढं काय आपला स्वयंपूर्ण आपला देश अजूनही झालेला नाही एक लक्षात आपण डेव्हलपिंग कंट्री आहोत असते असते आपण पुढे येतो आहोत पण स्वयंपूर्ण नाही ना, ना कोणीच म्हणजे तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं शिवसेना शिंदे गटात कोणी काही जरी केलं तरी हे हो जे यश आहे ते आपल्या लढणाऱ्या सैनिकांचं यश आहे त्याच्यामध्ये ज्यांनी युद्धाचे आखाडे बांधले युद्धाचे प्लान्स तयार केले त्यांचं हे यश आहे बाकी आता कोणी किती जरी केलं तरी करावं त्याने आमचा विरोध नाही दुनिया सब जानती ह्या आता आता असे ज्या प्रश्न उभे राहतात त्यावेळेला आपल्याला साहजिकच त्या प्रश्न आपल्या फक्त राज्यात आहेत का देशभरामध्ये आणि वेगवेगळे प्रश्न असतात मग युद्ध जर सुरू असेल हे सगळे प्रश्न ज्यात मागे पडतात आता युद्ध थांबलेला आहे अवकाळी पावसामुळे नुकसान झालंय त्यांचे पंचनामे वगैरे सुरू झालेले आहेत त्याच्यामुळे आता राज्य सरकार भारत सरकारला सुद्धा या सगळ्या गोष्टीकडे लक्ष निश्चितपणे देता येणार आहे राज ठाकरे या युद्धांवरती पण ज्या भारतामध्ये अशा पद्धतीने दहशतवाद आहेत दहशतवादी आहेत त्यांना शोधलं पाहिजे युद्ध नंतर करत नंतरच्या वेळेस पण बघता पण मधले जे दहशतवादी आहेत जे राज्याचे भारताचे प्रश्न ते आम्ही सोडवले गेले पाहिजे बरं हे त्यांचं मत आहे आणि दिल्लीमध्ये बसलेले जे आहेत मोठमोठे जनरल्स बसलेले आहेत पराष्ट्र खात्याचे लोक बसलेले आहेत सरकार बसलेले आहे त्यांनी काहीतरी आखडे बांधले असते आणि ज्यावेळेला पहलगाम मध्ये सव्वीस महिलांचं जे आमच्या भगिनी तो कुंकुम गेलं आणि एक त्याच्यामध्ये परत मुस्लिम जो आहे घोडे घोडेवाला त्याने जे आहे आपला प्राणपणाला लावले त्यानंतर ता अख्ख्या देशातून काय आवाज उठला होता बदला बदला घ्या हाच आवाज उठला होता त्यावेळेला कोण ऐकणार होतं का नाही अगोदर देशातलं संपवा मग तिकडे जा बदला बदला सगळ्या देशाची मागणी होती पण त्याप्रमाणे तो बदला घेतला